तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढ्ढा रेसिडेन्सी वांगणी अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जय हिंद ऑपरेटिव्ह बँक गोवंशीय जनावरांच्या बेकायदे वाहतुकीबाबत बाबत नेरळ पोलिसांनी मोहीम सुरू केली होती त्यामुळे पुन्हा एकदा पाषाणी चिकनपाडा रस्त्यावर कत्तलीसाठी नेल्या जाणाऱ्या तीन गोवंशीय जनावरांची सुटका करण्यात आली दरम्यान या दमदार कामगिरीने नेरळ पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे कर्जत तालुक्यातील नेरळ पोलीस ठाणे हद्दीत गेल्या काही महिन्यांपासून गोवंशीय जनावरांची बेकायदा वाहतूक करून त्यांना कत्तलीसाठी नेले जात असल्याच्या घटना घडत होत्या त्यामुळे नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाईची मोहीम सुरू केली होती नेरळ पोलिसांच्या या कारवाईमुळे बेकायदा गोवंशीय जनावरांच्या वाहतुकीला मोठा चाप बसत असल्याचे चित्र दिसत होते तर या कारवाईमुळे शेकडो जनावरांचे जीव वाचले आहेत दरम्यान नेरळमधील पाषाणे रस्त्याने जनावरांची वाहतूक होणार असल्याची माहिती नेरळ पोलिसांना मिळाली होती त्या अनुषंगाने एक पथक तयार करून संबंधित ठिकाणी पाठवण्यात आले होते त्याच दरम्यान सकाळच्या सुमारास एक टेम्पो संशयास्पद स्थितीत मालेगाव जवळ दिसून आला त्यामुळे पोलिसांनी त्याला थांबवत चौकशी केली असता त्यात तीन गोवंशीय जनावर दाटी भरलेली पोलिसांना मिळून आली तर यात आरोपी यासिन युनुस सुरमे याला पोलिसांनी टेम्पोसह ताब्यात घेतले असून त्याच्यावर विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत तसेच पोलीस अधिक तपास करत आहेत गणेश पवारसह शीतल मोरे मेट्रो न्यूज नेरल जियाज मल्टीस्पेशालिटी अँड मॅटेटी हॉस्पिटल हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ जवळ लोकेटेड आहे हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व एन बी एच अॅक्रेटेड आहे या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा आय सी यू सुविधा आहेत तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर लॅब तसेच जनरल सर्जरी होतात आपल्याकडे गायनेक आणि गायनेक ऑपरेटिव्ह सगळे होतात त्याचबरोबर आपल्याकडे पिड्रॅटिशियन बालरोगतज्ञ तसेच आपल्याकडे फिजिशियन त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट कॉस्मेटॉलॉजिस्ट आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत एक्सल लाईफ हॉस्पिटल उल्हासनगर उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे ते बेसिकली उल्हासनगर अंबरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे याच्यासाठी एक नर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच ग्रुपमध्ये सी टी स्कॅन टॅपलेब मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अग्रवाल जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्मेंट स्कीम्स आहेत जसं महाराष्ट्र पोलीस आहे सी जी एच एस आहे सेंट्रल गव्हर्मेंट हेल्थ स्कीम प्लस ई एस आय सीचे पेशंट्स जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चढ्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकर मध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा संपर्क क्रमांक उल्हासनगर असो अंबरनाथ असो कि बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्य दक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रोन्यूस। आम्हाला आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूज ला संपर्क पाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर प्रेस करा तसंच व्हिडिओ नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद